नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत विद्युत सहाय्यक भरती संदर्भाचे. तर यामध्ये महावितरण विद्युत सहाय्यक भरतीच्या अंतर्गत जे काही उमेदवारांची निवड झालेली होती तर त्यांना जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. तर यासाठी जे लिस्ट आहे ती त्यांनी जाहीर केलेली आहे. यानुसार जे काही कॅन्डिडेटचं झोन वाईज लिस्ट आहे ती त्यांनी दिलेली आहे. म्हणजेच तुम्हाला कोणत्या झोनमध्ये जॉब मिळणार आहे तर त्याची माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तसेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय कागदपत्र घेऊन जायचे आहे त्याचीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. इथे एक दिलेलं आहे list of document for caste validity. तर ज्या उमेदवाराची कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर त्यांना काढण्यासाठी काही वेळ दिला जाईल सहा महिन्यापर्यंतचा. तर त्यासाठी जे आहे इथे एक यादी दिलेली आहे, त्यानुसार तुम्हाला ते डॉक्युमेंट्स कलेक्ट करून तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसाठी सुद्धा अर्ज करणे गरजेचं राहील आणि ज्यांची असेल तर त्यांना पुन्हा काढायची गरज नाही. तर आता आपण झोन वाईज अलोकेशनवरती क्लिक करूया आणि ही पी डी एफ डाउनलोड करूया. तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तर इथे आपण नोटीस बघूया. तर इथे दिलं आहे विद्युत सहाय्यकपदी निवड झालेल्या उमेदवाराची परिमंडळनिहाय निवड यादी आणि कागदपत्राची पडताळणी. तर इथे दिलं आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला याची जाहिरात झालेली होती. त्यानंतर वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी याची परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भाचा निकाल जो आहे हा जाहीर करण्यात आलेला होता. तर आता मुद्दा क्रमांक तीन अत्यंत महत्त्वाचा आहे. इथे दिला आहे निवड झालेल्या उमेदवाराचा ऑनलाईन अर्जामध्ये जे काही त्यांनी नोंदी केलेल्या होत्या, जे काही त्यांनी शैक्षणिक अर्हता सांगितलेली होती, तर त्यांच्या शैक्षणिक अर्हतेची जी काही छाननी आहे, पडताळणी आहे, ही परिमंडळ कार्यालयामार्फत दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून करण्यात येणार आहे. यासोबत जे काही उमेदवाराचे नावं दिलेले आहे यादीमध्ये, त्यानुसार त्यांना त्यांच्या नावासमोर दिलेल्या परिमंडळ कार्यालयाच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तेथे त्यांची क-, मूळ प्रमाणपत्रासह कागदपत्राची पडताळणी करणे गरजेचं राहील. जर समजा काही कारणास्तव तुमची दिलेल्या तारखेच्या दिवशी जर कागदपत्र पडताळणी पूर्ण होऊ शकली नाही, समजा उमेदवार जास्त आले आणि त्यांची पडताळणी पूर्ण होऊ शकली नाही, तर अशा कंडिशनमध्ये पुढील दिवशी जे आहे तुमची ही पडताळणी केली जाईल असं त्यांनी सांगितलं आहे. परंतु जे उमेदवार कागदपत्र पडताळणीकरिता हजर राहणार नाही अशा उमेदवाराची जी काही उमेदवारी आहे ही रद्द समजली जाईल आणि त्यांच्याशी भविष्यात कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार जो आहे हा महावितरणमार्फत केला जाणार नाही याची त्यांनी माहिती दिली आहे आणि त्यांच्या निवेदनाची देखील कुठल्याही प्रकारची दखल घेतली जाणार नाही अशी त्यांनी नोंद घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे जे काही तुमच्या नावासमोर कागदपत्र पडताळणीची तारीख दिलेली आहे त्या तारखेला तुम्हाला तेथे हजर राहणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे त्यांनी महत्त्वाचा इशारा दिलेला आहे, त्यानुसार तुम्हाला तिथे हजर राहावं लागेल. आता मुद्दा क्रमांक सहामध्ये दिला आहे की ऑनलाईन अर्जामध्ये जे काही नोंदवलेले डॉक्युमेंट्स राहतील तर त्याचे पडताळणीसाठी तुम्हाला तुमच्या ओरिजिनल कागदपत्राचा बंच आणि एक झेरॉक्स प्रतीचा संच हे घेऊन तुम्हाला तिथे हजर राहणे गरजेचं आहे. ऑनलाईन अर्जामधील व जाहिरातीमधील अर्हतेबाबत नमूद केलेले जे काही कागदपत्रे आहे ते तुम्हाला तिथे सादर करणे गरजेचं आहे. त्यापैकी काही कागदपत्र कमी असले तर तुमची निवड जी आहे रद्द करण्यात येईल असं त्यांनी इथे दिलेलं आहे. त्यानंतर उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी स्वखर्चाने हजर राहणे गरजेचं आहे. यानंतर येथे दिलं आहे की उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी येताना अपडेटेड अशा ओळखीच्या पुराव्याची एक मूळ प्रत म्हणजे ओरिजिनल आणि एक झेरॉक्स प्रत अशा प्रकारे तुम्हाला घेऊन यावे लागेल. यामध्ये स्वतःचं आधार कार्ड किंवा ई आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा वोटर I D card यापैकी कोणताही एक ओळखीचा पुरावा जो आहे हा तुम्हाला घेऊन येणे गरजेचं आहे. यामध्ये हे जे काही प्रक्रिया आहे ही संदर्भीय जे काही उच्च न्यायालय मुंबई आहे आणि त्यानंतर औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल केलेली याचिका आहे, यांच्या प्रकरणांच्या अधीन राहूनच ही प्रक्रिया राबवण्यात येत आहे अशा प्रकारे इथे उल्लेख केलेला आहे. मुद्दा क्रमांक अकरामध्ये दिलेला आहे की निवड झालेल्या उमेदवारांनी खालील प्रकारचे कागदपत्र हे ओरिजिनल आणि झेरॉक्स प्रतीसह हजर राहणे गरजेचं राहील. तर आता हे कागदपत्र काय काय आहे, तर जो काही तुम्ही अर्ज केलेला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म, बऱ्याच विद्यार्थ्यांकडे हा फॉर्म नसेल किंवा हरवला असेल किंवा माहीत नसेल कुठे ठेवला आहे, तर ते सांगितलं आहे की ज्या उमेदवाराकडे ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध नाही अशा उमेदवारांना कागदपत्र पडताळणीच्या ठिकाणी सदर ऑनलाईन अर्जाची प्रत जी आहे ही उपलब्ध करून देण्यात येईल. त्यांचे जे काही फॉर्म रिजनरेशनची लिंक आहे त्यावरून डाउनलोड करून तुम्हाला तो फॉर्म तिथे प्रोव्हाइड केला जाऊ शकतो. यानंतर दिलेलं आहे दहावीची गुणपत्रक म्हणजे मार्कशीट आणि प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट. तर दहावीची मार्कशीट सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. त्यानंतर I T आयचं जे काही तुमचं सर्टिफिकेट आहे, इलेक्ट्रिशियन आहे किंवा वायरमनचं आहे, तर ते तुम्हाला घेऊन जावं लागेल. त्यानंतर ऑब्लिकमध्ये दिलं आहे सेंटर ऑफ एक्सलन्सचं जे काही सर्टिफिकेट असेल तर ते असेल तर ते घेऊन जावं लागेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला घेऊन जावं लागेल आणि जात वैधता प्रमाणपत्र. तर आता इथे दिलेलं आहे की वैधता प्रमाणपत्र नसलेल्या उमेदवारांनी जात वैधताबाबतची सोबत जोडलेल्या यादीमधील नमूद केलेली कागदपत्रे जे आहे त्यांना इथे सादर करावी लागतील. तर यासाठीचं एक त्यांनी पी डी एफ दिलेली आहे, त्यानुसार तुम्हाला ते कागदपत्र तिथे सादर करावी लागतील. त्यानंतर दिलं आहे समांतर आरक्षणासंदर्भाचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला सादर करावं लागेल जर तुम्ही त्या प्रवर्गातील येत असाल तर.
त्यानंतर आहे डोमिसाईल सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनलमध्ये असेल तर non creamy layer certificate. Non creamy layer certificate अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि खुला प्रवर्ग हे तीन प्रवर्ग वगळून इतर प्रवर्गांना लागू असते, त्यामुळे त्यांना ते सादर करावं लागेल, बाकी प्रवर्गाला गरज नाही. त्यानंतर येथे जे आहे तुम्ही महावितरणची निवड यादीनुसार जे आहे येथे अलॉटेड झोनची माहिती बघू शकता की कोणत्या कॅन्डिडेटला कोणता झोन मिळालेला आहे आणि शेवटच्या रकान्यामध्ये त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी कोणत्या दिवशी हजर राहायचं आहे त्याची माहिती दिलेली आहे. तर येथे तुम्ही बघू शकता मित्रांनो किती पानाची लिस्ट आहे, तर जवळपास ब्याण्णव पानाची लिस्ट आहे. जे काही उमेदवार सिलेक्ट झालेले आहे तर येथे जवळपास पाच हजार तीनशे एक्क्याऐंशी उमेदवाराची नावे येथे दिलेली आहे आणि त्यानुसार त्यांना त्यांच्या जे काही झोन ऑफिस आहे त्या ठिकाणी जे आहे तिथे हजर राहावं लागेल. या संदर्भात तुम्हाला ईमेलसुद्धा दिला जाऊ शकतो, एक अंदाज सांगत आहे. बाकी या पी डी एफमध्ये जे काही नाव आहे ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे आणि तुमच्या नावापुढे कोणतं झोन आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला झोनल ऑफिसमधून तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस जी आहे पूर्ण करावी लागेल. तर अशा प्रकारे जे आहे महावितरणचे विद्युत सहाय्यक पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची जी लिस्ट आहे ही जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती दिलेली आहे ती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.